गुजरातमधल्या पूरग्रस्त भागाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून हवाई पाहणी, पाचशे कोटी रुपयांच्या विशेष मदतीची घोषणा. मुंबईतल्या घाटकोपर इमारत दुर्घटनेतल्या बळींची संख्या सतरावर, पंधरा दिवसात चौकशी अहवाल देण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मागासवर्गीय खात्यांची अंदाजपत्रिकेत तरतूद कमी होणार नाही, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची विधानसभेत माहिती. कारगिल विजय दिवसानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रम. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यात आज श्रीलंकेमध्ये गॉल इथे पहिला कसोटी क्रिकेट सामना रंगणार. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. गुजरातच्या उत्तर भागात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती गंभीर असून काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. त्यानंतर आढावा बैठक घेऊन मदतकार्य संदर्भात आवश्यक असलेल्या उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. पूरग्रस्त गुजरातला पाचशे कोटी रुपये मदत निधी देण्याची त्यांनी घोषणा केली. पुरात मरण पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपये आणि गंभीर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदतही त्यांनी जाहीर केली. गुजरातमध्ये बनासकांठा आणि पाटण जिल्ह्यात पूरस्थिती अतिशय गंभीर असून या ठिकाणी लष्कर आणि एनडीआरएफची पथकं मदतकार्य करत आहेत. रेल्वे, रस्ते आणि इतर दळणवळण व्यवस्था विस्कळीत झाली आहे. अनेक रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत तर अनेक गाड्यांचे मार्ग बदलण्यात आले आहेत. गुजरातमध्ये पुरामुळे आतापर्यंत सत्तर जणांचे बळी गेले आहेत तर अनेक जनावरांचाही मृत्यू झाला आहे. मुंबईतल्या घाटकोपर इथे झालेल्या इमारत दुर्घटनेतल्या बळींची संख्या सतरावर पोहोचली आहे. श्रेयस चित्रपटगृहाजवळ साई अपार्टमेंट ही चार मजली इमारत काल सकाळी कोसळली होती. या इमारतीत पंचावन्न ते साठ लोक राहत असून त्यापैकी तीस जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत होती. आतापर्यंत तेरा जणांना वाचवण्यात मदत पथकांना यश मिळालं आहे, तर सतरा मृतदेह सापडल्यानं बचाव कार्य जवळपास पूर्ण होत आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घटनास्थळाला भेट देऊन या दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. देशाचे चौदावे राष्ट्रपती म्हणून रामनाथ कोविंद यांनी काल पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात झालेल्या या दिमाखदार पदग्रहण सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते.
संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात आयोजित केलेल्या दिमाखदार सोहळ्यात रामनाथ कोविंद यांनी भारताचे चौदावे राष्ट्रपती म्हणून आज पदभार स्वीकारला.
सरन्यायाधीश जे एस खेहर यांनी कोविंद यांना राज्यघटना आणि कायद्याचं संरक्षण,
मैं
मैं
अनुरक्षण आणि प्रतिरक्षण करण्याची शपथ दिली.
ईश्वर की शपथ लेता हूं कि
रामनाथ कोविंद ईश्वर की शपथ लेता हूं कि
मैं श्रद्धापूर्वक
मैं श्रद्धापूर्वक
भारत के राष्ट्रपति के पद का कार्यपालन करूंगा
भारत के राष्ट्रपति के पद का कार्यपालन करूंगा
तथा अपनी पूरी योग्यता से
तथा अपनी पूरी योग्यता से
संविधान और विधि का
संविधान और विधि का
परिरक्षण, संरक्षण और प्रतिरक्षण करूंगा
परिरक्षण, संरक्षण और प्रतिरक्षण करूंगा
और मैं भारत की जनता की सेवा
और मैं भारत की जनता की सेवा
और कल्याण में निरत रहूंगा।
और कल्याण में निरत रहूंगा।
शपथग्रहण केल्यानंतर कोविंद यांनी राष्ट्रपती पदाच्या स्वीकृतीपत्रावर स्वाक्षरी केली. त्यानंतर प्रणव मुखर्जी यांनी कोविंद यांना आपलं आसन देऊन राष्ट्रपती पदाची सूत्र औपचारिकरित्या कोविंद यांच्याकडे सुपूर्द केली. उपराष्ट्रपती हामिद अन्सारी आणि लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी एकवीस तोफांची सलामी देऊन नव्या राष्ट्रपतींचं स्वागत करण्यात आलं. शपथ घेतल्यानंतर कोविंद यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आर्थिक आणि सामाजिक स्वातंत्र्य हेच खरंखुरं स्वातंत्र्य असल्याचं ते म्हणाले. राष्ट्र निर्माण केवळ सरकारकडून होत नाही, तर सीमेचं संरक्षण करणाऱ्या जवानांपासून ते आपल्या मुलांना घडवणाऱ्या महिलांपर्यंत देशातल्या प्रत्येक नागरिक राष्ट्रनिर्माता आहे.
हम इक्कीसवीं सदी के दूसरे दशक में हैं, वो सदी जिसके बारे में हम सभी को भरोसा है कि ये भारत की सदी होगी। भारत की उपलब्धियां ही इस सदी की दिशा और स्वरूप तय करेंगी। हमें एक ऐसे भारत का निर्माण करना है जो आर्थिक नेतृत्व देने के साथ ही नैतिक आदर्श भी प्रस्तुत करे। हमारे लिए ये दोनों मापदंड कभी अलग नहीं हो सकते, ये दोनों जुड़े हुए हैं और इन्हें हमेशा जुड़े ही रहना होगा।
एक राष्ट्र म्हणून आपण प्रगतीचे अनेक टप्पे गाठले आहेत, पण आपल्याला आणखी प्रगती करायची आहे. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रगतीचीही फळं पोहोचवायची आहेत.
साथियों, देश की सफलता का मंत्र उसकी विविधता है।
गरीब कुटुंबातल्या शेवटच्या मुलींपर्यंत संधीची दारं उघडी केली पाहिजेत, असंही राष्ट्रपती कोविंद म्हणाले.
विविधता ही हमारा वो आधार है जो हमें अद्वितीय बनाता है।
एकवीसवं शतक भारताचं शतक असेल आणि एकविसव्या शतकातला भारत सुंदर भारत असेल.
इस देश में हमें राज्यों और क्षेत्रों, पंथों, भाषाओं, संस्कृतियों, जीवन शैलियों जैसी कई बातों का सम्मिश्रण देखने को मिलता है।
भगवान बुद्धांच्या या भूमीनं शांतता प्रस्थापित करण्यात आणि पर्यावरण संतुलनात जगाचं नेतृत्व केलं पाहिजे, असंही नवे राष्ट्रपती कोविंद यांनी आपल्या भाषणात सांगितलं.
हम बहुत अलग हैं, लेकिन फिर भी एक हैं और एकजुट हैं।
संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात झालेल्या या शपथग्रहण समारंभाला माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान doctor Manmohan Singh, H D Deve Gowda, भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणी, डॉक्टर मुरली मनोहर जोशी, भाजपा अध्यक्ष अमित शाह, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, केंद्रीय मंत्रिमंडळातले सर्व सदस्य, सर्व राज्यांचे राज्यपाल आणि अनेक राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित होते. शपथविधी कार्यक्रमानंतर राष्ट्रपती कोविंद माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जींसह राष्ट्रपती भवनाकडे रवाना झाले.
तत्पूर्वी तिन्ही संरक्षण दलांनी कोविंद यांना मानवंदना दिली. राष्ट्रपती भवनात दाखल झाल्यानंतर प्रणव मुखर्जी यांनी राष्ट्रपती कोविंद यांना राष्ट्रपतींच्या आसनावर विराजमान केलं. मुखर्जी यांनी कोविंद यांना राष्ट्रपती भवन आणि तिथल्या संपूर्ण कामकाजाची माहिती विशद केली. तत्पूर्वी कोविंद यांनी आज सकाळी साडेदहा वाजता राजघाटावर जाऊन राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या समाधीस्थळावर पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहिली.
लोकसभेमध्ये काल काँग्रेस सदस्यांनी प्रचंड गोंधळ घातला. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या दिशेने कागद फाडून भिडकवणाऱ्या सहा काँग्रेस सदस्यांना पाच दिवसांसाठी निलंबित करण्यात आलं आहे. याच मुद्द्यावरून काल काँग्रेस सदस्यांनी गोंधळ घातला आणि निलंबनाची कारवाई मागे घ्यावी यासाठी संसद भवन परिसरातल्या महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणं आंदोलन केलं. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यावेळी उपस्थित होते. आंदोलकांनी सरकारच्या विरोधात घोषणा दिल्या. देशाच्या संरक्षणासाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी आणि रक्षणासंबंधी लक्षणीय प्रगती केली असल्याची माहिती संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी काल राज्यसभेत दिली. संरक्षण सामुग्री खरेदी करण्याची प्रक्रिया सोपी केल्यामुळे तसंच अधिकारांचं केंद्रीकरण केल्यामुळे हे शक्य झाल्याचंही जेटली यांनी सांगितलं. देशाच्या सशस्त्र सेना दलाकडे पुरेशी साधन सामुग्री आहे, त्याचबरोबर आधुनिक शस्त्रांचा वापर करण्यात सैनिक कुशल आहेत असंही त्यांनी सांगितलं. या संदर्भात समाजवादी पार्टीचे सदस्य रामगोपाल यादव यांनी सभागृहात प्रश्न उपस्थित केला होता. काश्मीरमध्ये अटक करण्यात आलेल्या फुटीरतावादी नेत्यांना दिल्लीच्या न्यायालयानं दहा दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. दहशतवादी गटांना अर्थसहाय्य केल्याचा या नेत्यांवर आरोप आहे. एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं सय्यद अली शाह गिलानी याचा जावई अल्ताफ अहमद शाह याच्यासह सात जणांना नुकतीच अटक केली होती. काश्मीरमध्ये हिंसाचार करण्यासाठी या सर्वांनी निधी जमा केला असं एनआयएचं म्हणणं आहे. अनेक ठिकाणी छापे घातल्यावर आणि या नेत्यांची चौकशी केल्यावर ही बाब उघड झाली असल्याचं एनआयएनं सांगितलं. दरम्यान काल रात्री उशिरा शब्बीर शाह आणि यासिन मलिक या फुटीर नेत्यांनाही अटक करण्यात आली. फुटीरतावादी नेत्यांनी बंदचं आवाहन केल्यानंतरही काश्मीरमध्ये परिस्थिती सुरळीत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मागासवर्गीय खात्यांची अंदाजपत्रकीय तरतूद कमी होणार नाही असं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल विधानसभेत स्पष्ट केलं. आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय विभागासाठीच्या तरतुदीत कोणतीही कपात करण्याचं प्रस्तावित नाही असंही ते म्हणाले. शेतकरी कर्जमाफीच्या प्रस्तावावर सरकारचं अभिनंदन करणाऱ्या सत्तारूढ पक्षाच्या प्रस्तावावरील चर्चेत हस्तक्षेप करताना त्यांनी हे स्पष्ट केलं. चर्चेदरम्यान विरोधी पक्षांनी सरकारवर टीकेची झोड उठवली. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची सरकारची इच्छाच नाही, त्यामुळेच अद्याप एकाही शेतकऱ्याला कर्जमाफी मिळालेली नाही असा आरोप विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघर्ष यात्रेमुळे आणि शेतकरी स्वयंस्फूर्तीमुळे सरकारला जाग आली आणि सरकारला झुकावं लागलं असं विखे पाटील म्हणाले. तर सरकारनं जाहीर केलेली कर्जमाफी ही सक्तीची कर्जवसुली आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांनी केला. बँकांचा सरकारवर विश्वास राहिलेला नाही म्हणूनच निर्णय होऊन एक महिना उलटला तरी त्याची अंमलबजावणी होत नाही असंही ते म्हणाले.
राज्यावर आर्थिक बोजा पडला तरी चालेल, पण शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी सरसकट कर्जमाफीचा निर्णय घेऊन लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करा, अशी मागणी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी काल विधान परिषदेत केली. सरकारनं जाहीर केलेल्या कर्जमाफीबद्दल अभिनंदन करणाऱ्या तसंच शेतकरी कर्जबाजारी होऊ नये यासाठी उपाययोजना करण्याबाबतच्या सत्ताधारी पक्षाच्या प्रस्तावावरील चर्चेत ते बोलत होते. तीस जून दोन हजार सतरापर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा मिळावा तसंच योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन व्यवस्था नको अशी मागणी मुंडे यांनी केली. त्याचप्रमाणे नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये द्यावेत आणि त्यांची विविध महामंडळांची कर्ज माफ करावीत, या योजनेच्या लाभासाठी कुटुंब ही व्याख्या बदलून व्यक्ती ही व्याख्या करावी अशा सूचना मुंडे यांनी केल्या. कर्जमाफी द्यायला सरकारनं तीन वर्ष उशीर केला. या काळात पंधरा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यामुळे सरकार अभिनंदनाला पात्र ठरत नाही असं ते म्हणाले. शिवसेनेची भूमिका दुटप्पी असल्याचा आरोप त्यांनी केला. मुंडे यांच्या टीकेला शिवसेनेच्या अनिल परब यांनी प्रत्युत्तर दिलं. सरकारची योजना अभिनंदनीय असल्याचं ते म्हणाले. कर्जमाफीच्या अंमलबजावणीकडे शिवसेनेचं लक्ष राहील असंही ते म्हणाले. आज देशभर कारगिल विजय दिवस साजरा होत आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिलमध्ये भारत पाकिस्तान युद्धात याच दिवशी मिळालेल्या विजयानिमित्त दरवर्षी सव्वीस जुलैला कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. या युद्धात ज्या जवानांनी हौतात्म्य पत्करलं त्यांना अभिवादन केलं जातं. काल संध्याकाळी नवी दिल्लीत कारगिलमधल्या हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आज नवी दिल्लीत इंडिया गेट इथे अमर जवान ज्योती या शहीद स्मारकाजवळ एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून संरक्षण मंत्री आणि लष्कर प्रमुख या कार्यक्रमाला उपस्थित असतील. दिवंगत माजी राज्यपाल रासू गवई यांचं जीवनकार्य आणि त्यांच्या विधिमंडळ तसंच संसदीय कामकाजाच्या योगदानावर आधारित अजातशत्रू या स्मृतिग्रंथाचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत काल मुंबईत झालं. महाराष्ट्राच्या चळवळीतल्या दादासाहेबांसारख्या मोठ्या व्यक्तिमत्वाचा इतिहास या ग्रंथाच्या माध्यमातून मांडला आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तसंच अमरावतीमध्ये गवई यांच्या स्मारकाचं काम लवकरच पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन फडणवीस यांनी यावेळी दिलं. नितीन गडकरी, रामदास आठवले यांनी गवई यांच्या स्मृतींना उजाळा दिला. या कार्यक्रमाला रामराजे निंबाळकर, हरिभाऊ बागडे, चंद्रकांत पाटील, गिरीश बापट, राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव ठाकरे, धनंजय मुंडे, दादासाहेबांच्या पत्नी कमल गवई, भूषण गवई, राजेंद्र गवई यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. समुद्रात जितकं खोल जावं तितकी हिरे माणकं मिळतात तसं त्यांचं व्यक्तिमत्व होतं असं कमल गवई यावेळी म्हणाल्या. वि स पागे संसदीय प्रशिक्षण केंद्रानं सहाशे पंधरा पृष्ठांच्या या ग्रंथनिर्मितीचं कार्य केलं आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या तीन कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आजपासून श्रीलंकेत गॉल इथे होत आहे. विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली कसोटी सामन्यांमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी करणारा भारतीय संघ या सामन्यातही हे सातत्य टिकवण्याचा प्रयत्न करेल. कर्णधार विराट कोहलीनेही संघाच्या कामगिरीबाबत विश्वास व्यक्त केला आहे. श्रीलंकेचा दिनेश चंडीमल आजारी असल्यानं फिरकी गोलंदाज रंगना हेरात या सामन्यात यजमानाचं नेतृत्व करणार आहे. दोन्ही संघांची भिस्त फिरकी गोलंदाजांवर असणार आहे.
आणि आता हवामान. येत्या छत्तीस तासात कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात अनेक ठिकाणी, तर मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुजरातमधल्या पूरग्रस्त भागाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून हवाई पाहणी, पाचशे कोटी रुपयांच्या विशेष मदतीची घोषणा. मुंबईतल्या घाटकोपर इमारत दुर्घटनेतल्या बळींची संख्या सतरावर, पंधरा दिवसात चौकशी अहवाल देण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मागासवर्गीय खात्यांची अंदाजपत्रकीय तरतूद कमी होणार नाही, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची विधानसभेत माहिती. कारगिल विजय दिवसानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रम. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यात आज श्रीलंकेमध्ये गॉल इथे पहिला कसोटी क्रिकेट सामना रंगणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.